ओम कुलदेवताय नमो नमः. श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मी खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवीची ओटी कशी भरायची हे दाखवणार आहे. मग ती कोणतीही देवी असो, नवरात्रीतील दुर्गा देवी असो, महालक्ष्मी असो, आपली कुलस्वामिनी असो किंवा ग्रामदेवी असो किंवा इतर तुम्ही कोणत्याही देवीच्या दर्शनाला जाणार असाल तर अशा प्रकारे तुम्ही ओटी भरू शकता. तर सर्वात आधी आपण पाहूया की देवीची ओटी कोणी भरावी. तर देवीची ओटी ही सवाष्णीने भरावी. पण जर एखादी सवाष्ण स्त्री वयोवृद्ध झाली असेल, त्यांना मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर त्यांनी ओटी देऊन एखाद्या पुरुषाने मंदिरामध्ये नेऊन दिली तरीही चालू शकतं, कारण शेवटी देव हा भक्तीचा भुकेला आहे. त्याचबरोबर देवीची ओटी का भरावी? तर देवीची ओटी भरणे हा एक तिचा मान असतो. देवीची ओटी भरणे हा एक तिचा मान आहे आणि तिला तिचा मान मिळाल्यावर ती आपल्या कामात बरकत देते, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. त्यामुळे वर्षातून एकदा तरी देवीला तिचा मान द्यावा. बरेच जण दर पौर्णिमेला कुलदेवीची ओटी भरतात, काही जण नवरात्रीत भरतात. तर नवरात्रीत तर एक तिचा मान असतो, तो तर तिला द्यायलाच लागतो. तर आज मी तुम्हाला सहज साध्या सोप्या पद्धतीने देवीची ओटी कशी भरायची हे दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण ओटीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी एक साडी घेतलेली आहे आणि एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही खण देखील घेऊ शकता किंवा फक्त ब्लाऊज पीससुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर या ठिकाणी मी तांदूळ, एक लाल फूल आणि एक फळ घेतलेलं आहे. हळदी कुंकू आणि देवीसाठी वेणी घेतलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी एवढं साहित्य घेतलं आहे. सौभाग्य अलंकार घेतले आहेत. या ठिकाणी दक्षिणा घेतलेली आहे आणि एक श्रीफळ घेतलेलं आहे. तर हे बेसिक साहित्य मी घेतलेलं आहे, म्हणजे एवढं साहित्य तरी ओटीमध्ये असावं. आता आपण ओटी कशी भरायची ते पाहूया. तर सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर देवीची ओटी यथाशक्ती आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार भरायची आहे. म्हणजे तुम्ही साडीने भरा, ब्लाऊज पीसने भरा किंवा खणा नारळाने भरू शकता. साडीने भरणार असाल तर काही जण कमी रेंजची साडी घेतात, काही जण भारीतली घेतात, काही जण अगदी पैठणी पण घेतात. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि इच्छेनुसार घेऊ शकता. म्हणूनच आपण यथाशक्ती सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. यामध्ये वेगवेगळ्या कुलाचारामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. प्रत्येक प्रांतामध्ये प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी आहे. त्याचप्रमाणे देवी बदलली जाते, कुलदेवी बदलली जाते. त्याप्रमाणे ज्या रूढी परंपरा आहेत किंवा जी ओटी भरण्याची परंपरा आहे तर ती सुद्धा वेगवेगळी आहे. तर आमच्याकडे ज्या पद्धतीने ओटी भरली जाते ती मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते, त्यामुळे कोणीच असं म्हणू नये की हे बरोबर आहे, हे चुकीचं आहे. शेवटी आपण जे काय करतो ते देवासाठी मनापासून असावं. तर या ठिकाणी मी एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सर्वात आधी जी साडी घेतलेली आहे ती ठेवणार आहोत.
साडी घेताना अशी साडी घ्या की आपण ओटी भरल्यावर ती देवीला नेसवली जाईल आणि त्यानंतर मंदिरातून जरी कोणाला द्यायची जरी झाली तरी ती पण व्यवस्थित असेल, चांगली असेल तर ती कोणी गरीब स्त्रीसुद्धा नेसू शकेल. म्हणूनच जरा चांगली साडी घ्यावी. आपण कधी पण देवाला साहित्य घेताना ते नेहमी चांगलंच घेतो. शेवटी काय तर आपल्याला सगळं देवच देतो, म्हणून आपण देवासाठी सगळं व्यवस्थितच घेतो. आणि वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरायची आहे, म्हणजे तिला तिचा मान द्यायचा आहे, तो व्यवस्थित आणि चांगलाच द्यायला पाहिजे. साडीच्या वर जर प्लास्टिक कव्हर किंवा आतमध्ये कागद असतो तो काढून घ्यावा आणि साडी अशा प्रकारे घडी घालून घ्यावी. आणि जरी तुम्हाला साडी ठेवायची नसेल तर तुम्ही फक्त ब्लाऊज पीसने पण ओटी भरू शकता किंवा खण येतात त्या खणाने पण ओटी भरू शकता, पण शक्यतो ब्लाऊज पीस घ्यावा कारण तो कुणाला तरी वापरण्यात तरी येतो. प्रत्येक साडीमध्ये ब्लाऊज पीस हा असतोच, पण आपण वेगळा सुद्धा एखादा ब्लाऊज पीस त्यावरती ठेवावा आणि त्याच्या मधोमध बरोबर आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत. आता आमच्या इकडे ओंजळीने अशा प्रकारे 5 वेळा ओटीमध्ये तांदूळ घातले जातात किंवा काही ठिकाणी 2 वेळा पण घालतात, तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकता. आणि ओटीमध्ये तांदूळ टाकताना ते अगदी थोडे 4 दाणे असू नयेत, मूठभर तरी तांदूळ त्या ओटीमध्ये टाकावेत. त्यानंतर आपण नारळ घ्यायचा आहे, याला श्रीफळ असं सुद्धा म्हणतात. तर आमच्या इकडे न सोलता असा नारळ असतो ओटीसाठी, तर हा नारळ सुद्धा आपण कुठेही तडा नाही गेलेला असा घ्यायचा आहे. तो वाजवून बघायचा, त्या नारळामध्ये पाणी सुद्धा असलं पाहिजे. पूर्ण नारळ पाण्याने भरलेला घ्यावा आणि नारळाची शेंडी ही देवीकडे यायला पाहिजे अशा पद्धतीने बरोबर मधोमध नारळ ठेवावा. त्यानंतर ओटीमध्ये ठेवण्यासाठी चांदला बांगडी सुद्धा मिळते, तर ती सुद्धा तुम्ही ओटीमध्ये ठेवू शकता. नसेल तर असं सुट्टं साहित्य पण ठेवू शकता. हिरव्या बांगड्या, मंगळसूत्र, टिकल्याची डबी, नेलपेंट, लिपस्टिक अशा पद्धतीने सुट्टं साहित्य सुद्धा ओटीमध्ये ठेवू शकता. पण साहित्य घेताना नेहमी असं चांगलंच घ्यावं, म्हणजे ते कोणाला तरी वापरता तरी येईल. किंवा मग बाजारामध्ये सौभाग्य अलंकार असं साहित्यसुद्धा मिळतं, ते पण तुम्ही ओटीमध्ये ठेवू शकता. पण मी तुम्हाला सांगेल की आपल्याला वापरता येण्यासारखं साहित्य त्या ओटीमध्ये ठेवावं. आता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, त्यामुळे मी इथे पाकीट ठेवलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी हे सर्व साहित्य ओटीमध्ये ठेवलेलं आहे. याऐवजी काही ठिकाणी लवंग, अक्रोड असं पण ठेवतात. तुमच्या इकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर मी या ठिकाणी देवीसाठी वेणी घेतली आहे. तुम्ही याऐवजी गजरा, हार असं सुद्धा घेऊ शकता. मात्र ओटीमध्ये एखादं फूल का होईना किंवा गजरा, हार, वेणी असं असलंच पाहिजे. त्यानंतर आपण ओटीमध्ये दक्षिणा ठेवायची आहे. दक्षिणा ही सुद्धा ओटीमध्ये असलीच पाहिजे, मग ती विषम संख्येमध्ये असावी. 11, 21, 51, 101, 501, 1001 अशा प्रकारे आपण दक्षिणा ओटीमध्ये ठेवू शकता. यथाशक्ती आपण दक्षिणा ओटीमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर ओटीमध्ये मी एक फळ ठेवलेलं आहे. तुम्ही 5 प्रकारची फळं पण ठेवू शकता किंवा कोणतीही 5 फळंसुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर देवीला लाल रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे एक लाल फूल मी ओटीमध्ये ठेवलेलं आहे. तर मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की सौभाग्यलंकार हे आपल्याला वापरता येण्यासारखे असावे, म्हणजे मंदिरात जरी तुम्ही ओटीमध्ये हे सर्व साहित्य दिलं तर ते कोणाला तरी वापरता तरी येईल किंवा आपण घरामध्ये जरी ओटी देवीची भरली असेल तर हे सर्व साहित्य आपण वापरू शकतो. म्हणजे आपल्याला घालता येण्यासारख्या हिरव्या बांगड्या, नेलपेंट, लिपस्टिक अशा प्रकारचं चांगलं साहित्य वापरावं. किंवा बाजारामध्ये 16 शृंगाराचं साहित्याचं पाकीटसुद्धा मिळतं, तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता ओटीमध्ये. ओटीसाठी तुम्ही जेव्हा साडी घेता तर साडीचा कलर हा नेहमी लाल, हिरवा, पिवळा, केशरी असा असावा. निळा आणि काळा रंग अवॉइड करावा. शक्यतो काळ्या आणि निळ्या रंगाच्या साडीने ओटी कोणीच भरत नाही, म्हणून रंगीत साडी घ्यावी. त्यातले त्यात लाल रंग हा देवीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो लाल साडी घ्या. तर अशा प्रकारे आपलं ओटीचं ताट तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही अजूनही साहित्य ठेवू शकता. मेकअपचं सर्व साहित्य, जसं की मी सांगितलं 16 शृंगार तुम्ही ठेवू शकता. बऱ्याच वेळा एका नारळाऐवजी 5 नारळ ठेवले जातात, 5 प्रकारची फळं ठेवली जातात. बऱ्याच ठिकाणी ओटीमध्ये देवीला चुनरीसुद्धा ठेवली जाते. त्यानंतर यामध्ये तुम्ही मिठाई पण ठेवू शकता. पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार ठेवू शकता. बऱ्याच ठिकाणी ओटीमध्ये पानाचा विडा देखील ठेवला जातो, तो पण तुम्ही ठेवा तुमच्याकडे पद्धत असेल तर. तर हे ओटीचं ताट भरून झालेलं आहे. सर्वात आधी आपण देवीला हळदी कुंकू वाहायचं, त्यानंतर या नारळावरती आपण हळदी कुंकू लावायचं, स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर ही ओटी आपल्या हाताच्या ओंजळीमध्ये घ्यायची आणि आपल्या छातीसमोर येईल अशा पद्धतीने देवीपुढे उभे राहायचं. मनातून देवीला म्हणायचं की ही ओटी मी तुला देत आहे, तू याचा मनापासून स्वीकार कर. अशा पद्धतीने म्हणून आपण ही ओटी 3 वेळा अशी वर खाली करायची. 1, 2, 3 आणि तिसऱ्यांदा ही देवीच्या पुढ्यात ठेवायची. या प्रकारे तिसऱ्या वेळी ही ओटी देवीच्या पुढे ठेवायची. नंतर हात जोडून देवीला प्रार्थना करायची की हे देवी आई, आम्ही जी तुझी ओटी भरलेली आहे, तुला तुझा जो मानपान दिलेला आहे तो तू स्वीकार कर. काही चूक भूल झाली असेल तर माफ कर आणि आमची ही ओटी स्वीकारून तू सगळं गोड मानून घे आणि तुझा कृपाशीर्वाद वरदहस्त आमच्यावर नेहमी असू दे, आमच्या घरात सुखशांती नांदू दे आणि जी काही इडापिडा असेल ती तू दूर कर आणि सगळं काही सुरळीत होऊ दे, अशी देवीला प्रार्थना करावी. आणि ही ओटी तुम्ही मंदिरामध्ये जर दिली असेल तर तिथे कोणी गुरुजी ब्राह्मण असतील तर त्या ओटीमधले थोडेसे तांदूळ तुम्हाला देतील किंवा मग एखादं फळ किंवा वेणी देतील. जर तुम्हाला थोडेसे तांदूळ दिले तर ते तांदूळ आपण आपल्या घरातल्या डब्यामध्ये, तांदळाच्या डब्यामध्ये ते टाकायचे आहेत आणि फळ दिलं तर ते घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचं आहे. अश्विन नवरात्रामध्ये ही ओटी अष्टमी किंवा नवमी या दिवशी भरावी.
या नवरात्रीत दुर्गा मातेची तसेच कुलस्वामिनीची ओटी भरली जाते. कुलस्वामिनीची वर्षातून एकदा तरी ओटी अवश्य भरावी. तसेच घरात शुभ कार्य करण्यापूर्वी सुद्धा कुलदेवीची ओटी भरली जाते. तुम्ही जरी मंदिरामध्ये गेला किंवा घरात ghatasthapana केली तरी याच प्रकारे तुम्ही ओटी भरायची आहे. जर तुम्ही घरी ओटी भरली असेल तर हे सर्व साहित्य एखाद्या सवाष्ण स्त्रीने वापरावं किंवा कोणा एका गरजू व्यक्तीला दान करावं. वस्तू घेताना नेहमी चांगल्या प्रकारच्या घ्याव्या, कारण हे मंदिरात पण ठेवून नाही देत, हे सर्व साहित्य प्रसाद स्वरूपात दुसऱ्या लोकांना देतात. त्यामुळे चांगल्या वस्तू घेतल्या तर ते कोणी वापरू तरी शकेल. आपल्याला काय देवीला मान द्यायचा असतो, त्यामुळे व्यवस्थित आणि चांगलाच द्यायला पाहिजे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने देवीची ओटी कशी भरायची हे दाखवलेलं आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.